सलग दोन दिवस अक्षरशः थैमान घालणाऱ्या पावसाने बुधवारी दुपारनंतर काही प्रमाणात उसंत घेतली. मात्र गेल्या चोवीस तासात ठाणे जिल्ह्यात तब्बल एकशे पंच्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून यामध्ये सर्वाधिक अठ्ठ्याण्णव पूर्णांक नऊ मिलीमीटर पाऊस ठाणे शहरात झालाय. नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडल्याने पुराचा फटका बसू नये यासाठी स्थानिक प्रशासनाकडून आतापर्यंत सहाशे दहा नागरिकांचे सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्यात आले आहे. बारवी, तानसा, मोडक सागर, भातसा आणि मध्य वैतरणा या धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असून शेजारील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. हवामान खात्याने बुधवारी मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला होता. मात्र दुपारी बारा नंतर पावसाने काही प्रमाणात विश्रांती घेतली. तरीही जिल्हा प्रशासन आणि स्थानिक पालिका यंत्रणा पूर्णपणे अलर्ट मोडवर आहेत. मागील चोवीस तासात ठाणे तालुक्यातील ईव्हीएम वेअरहाऊस परिसरात पाणी साचल्याने पंप लावून पाण्याचा उपसा करण्यात आला. कल्याण तालुक्यातील काटई, नांदिवली, वालधुनी, भोपर आदी भागात घरांमध्ये पाणी शिरून नुकसान झाले आहे. समतानगर, अहिरेगाव, काटे मानिवली, वृंदावन, शिवकृपा चाळ येथून नागरिकांचे स्थलांतर करण्यात आले. उल्हासनगर तालुक्यातील भरतनगर, कानसई रोड येथे एकशे त्र्याऐंशी नागरिकांना समाज मंदिरात तर दोनशे तेवीस नागरिकांना तक्षशिला शाळेत हलवण्यात आले होते. मात्र पाण्याची पातळी कमी झाल्यानंतर नागरिक घरी परतले. बुधवारी सलग तिसऱ्या दिवशी ठाण्यात पावसाची रिमझिम सुरूच होती. शहरातील सकल भागात पाणी साचले, झाडे कोसळली, सुरक्षा भिंती धोकादायक झाल्या. वागळे इस्टेटमधील लाभे सोसायटीत मोठे झाड कोसळून भिंत ढासळण्याच्या स्थितीत आले. वसंत विहार परिसरात झाड कोसळून चारचाकी वाहने दाबले गेले. चोवीस तासात ठाण्यात तब्बल पंचेचाळीस पेक्षा अधिक वृक्ष उन्मळून पडले असून महापालिकेच्या छाटणी मोहिमेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. धरण क्षेत्रात झालेल्या पावसामुळे बारवी आणि तानसा धरणे शंभर टक्के भरली आहेत. भातसा धरण त्र्याण्णव पूर्णांक तेरा टक्के भरले असून पाच गेट व पॉवर आउटलेट दोन गेट उघडण्यात आले आहेत. तर मोडक सागर धरण चौऱ्याण्णव पूर्णांक बारा टक्के भरल्याचं जिल्हा प्रशासनाने जाहीर केलंय. त्यामुळे ठाणेकरांची पाण्याची चिंता मोठ्या प्रमाणात कमी झाली आहे. The police news bureau, Thane.